नमस्ते, कसे आहात? तर आज आहेत गुढीपाडवा आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि गुढीपाडव्याला आमच्या इथे हे बघा असं गोड जेवण बनवलं जातं पुरणपोळीचं. तर मी इथे पुरण शिजवून घेतलं आहे आणि नंतर कढईमध्ये ते थोडंसं गूळ टाकून, गूळ, वेलची, साखर असं सर्व टाकून मी इथे ते कढवून घेत आहेत. कारण की नंतर मग असं कढ कढवलं की नंतर आपण ते एका पुरण गाळायच्या चाळणीने आपण ते गाळून घेऊयात पुरण. तर हे बघा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे किती पण पुरण तुमच्याकडे पातळ जरी झालं ना तर अशा पद्धतीनं मोकळ्या कढईमध्ये व्यवस्थित ते हलवून घ्यायचं फुल गॅस करून, तर बरोबर ते सुकलं जातं. आणि इकडे मी भज्याचं पीठ पण कालवलेले आहेत. इकडं हे जे सारण बनवायचं आहे आम्हाला, तर सारणाचा मसाला पण मी दळला आहेत. आणि एका साईडला हे बघा इकडे भाताचा कुकर पण आहे दुसऱ्या गॅसवर. तर इतका पटकन स्वयंपाक होतो, मला अजिबातच वेळ लागत नाही स्वयंपाक करायला. म्हणजे अगदी एक ते दीड तासामध्ये माझा पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन जातो. आणि आत्ता नऊ वाजले असेल आणि साडेदहापर्यंत सर्व आवरून जाईल. नंतर मी जाणार आहे तर आमचे जे देव आहेत म्हसोबा, आई मावल्या, त्यांच्यासाठी निवड दाखवायला. आणि आता हे बघा इथे मी पुरणाचं पीठ मळत आहे. तर पीठ कसं मळायचं, तर आपण काय करतो, जी हळद येत ना, हळद डायरेक्टली पिठामध्ये टाकतो, तर तसं न करता हळद आपण पाण्यामध्ये टाकावी आणि त्या पाण्याने पीठ मळायचं. आणि त्याच्यानंतर हे बघा इथे आता माझं पुरण पण जे आहेत ना ते पण आता इथे व्यवस्थित मी असं गाळून घेत आहेत. आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या खूप धावपळ असते, गाईंचे दूध वगैरे काढणे किंवा घर साफसफाई करणे, नंतर हा पुरणाचा स्वयंपाक पण, तर काही वेळ लागत नाही, अगदी पटकन असं होऊन जातं. आणि माझी मुलगी पण माझ्या मदतीला आहेच, ती पण थोडीफार मदत करू लागते मला. आणि हे बघा इथे आता ह्या कढईमध्ये मी ना सुरुवातीला जो कांदा आणि खोबरं होतं ते भाजून घेतलं होतं मसाल्यासाठी. आणि इथे मसाला पण मी मस्त दळून घेतला आहे. तुम्हाला काय काय घेतलं दाखवलं नाही ते मी, हेच मसाला, कांदा, खोबरं. तर हे बघा इथे बटाट्याचे चिप्स पण केले आहेत भजी करण्यासाठी. त्याच्यानंतर आता इथे मी सारणाला फोडणी पण देऊन घेत आहेत. तर इथे कढईमध्ये मी टाकलं आहे जिरं, मोहरी, त्याच्यानंतर मसाले आहेत काही, तर लाल तिखट, ही मोहरी आहेत. त्याच्यानंतर मसाले टाकून घेऊयात आपण याच्यामध्ये. तर मसाल्यांमध्ये हे आहेत हळद, हा कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर हा आहेत मटण मसाला, म्हणजे हा चिकन मसाला. तर मसाले हवे असतील तर घरामध्ये ऑलरेडी असतात. तर हा काळा मसाला थोडासा मी दळाला पण घेतला होता आणि वरतून पण टाकत आहे. तर हे सर्व जे मसाले आहेत व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतले आहेत मी. आणि नंतर जो मिक्सरमध्ये दळलेला मसाला आहे तो पण आपण टाकून घेऊयात. आणि आता ह्या मसाल्याला मस्तपैकी मी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहेत. आणि नंतर त्याच्यामध्ये जे पुरणाचं म्हणजे जे डाळीचं पाणी आहेत ना, हरभऱ्याच्या डाळ डाळीचं ते पाणी मी याच्यात टाकणार आहेत. तर हे बघा मसाला अगदी मस्त असा परतला आहे. आता हे जे पाणी आहे डाळीचं ते आपण टाकून घेणार आहोत. कारण की बघा पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये जर सारणाला सारण बनवताना म्हणजे काळी रशी बनवताना जर हे जे पुरणपोळीचं पाणी नसेल तर अजिबातच त्या साराला चव नसते. तर सगळ्यात स्पेशली म्हणजे हे पुरणाचं पाणी आणि जे पुरणाची डाळ आहेत ना ती व्यवस्थित वाटून घ्यावी लागते. आणि हे आणि माझ्याकडे आहेत ना कुरडई पापड हे तळण्यासाठी ना इथे काळी कढई घेतली आहेत मी, कारण की ह्या ह्या ही कढई कशी जळत वगैरे नाही आणि याच्यामध्ये अगदी पटकन तापली जाते आणि मस्त अशी कुरडई पापड तळली जातात. तर हे बघा मी ते पापड्या तळून घेतल्या होत्या आणि नंतर ह्या कुरडया ज्या आहेत ना त्या तळत आहेत, कारण थोड्याच तळल्या आहेत, इतकं काय कोणी खात नाही आहेत. चार ते पाचच मी इथे कुरडई तळत आहेत, कारण की कुरडईचा खूपच शॉर्टेड आहेत. कारण की आमच्या इथे मंदिराचं काम चालू आहे त्याच्यामुळे काही कुरडया बनवायच्या नाही आहेत. आणि मग अशाच इकडनं तिकडनं पाहुण्या घेऊन यायच्या आणि मग त्याच वापरायच्या, कारण की मग आता जोपर्यंत मंदिराचं काम होत नाही तोपर्यंत कुरडई काही बनवता येणार नाही आहेत. तर हे बघा आता फक्त पुरणाची पोळी बनवायची बाकी आहेत आणि खीर बनवायची बाकी आहेत, नाही तर बाकी सर्व माझा स्वयंपाक झालेला आहे ऑलरेडी. नंतर मग देवाला निवद पण घेऊन जायचे आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता कुरडई पापडी तळून झाली आहे, त्याच्यानंतर मी इथे तळून घेत आहेत भजी. मस्तपैकी बटाट्याची भजी तळत आहेत मी इथे. आणि हे बघा साराला पण अगदी मस्त अशी तरी आली आहेत. आणि आता भजी तळून घेते पटपट, नंतर पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहे, निवद पण बनवायचे आहे देवासाठी. तर हे बघा भजी आता तळून झाली आहेत, थोडीच राहिली आहेत. तर हे सर्व काम आहेत ना पटपट दोन गॅसवर म्हणजे पटकन करावं लागतं, कारण की सकाळी सकाळी आहेत ना सर्व वेळेवर झालं पाहिजे. आणि जो मेन म्हणजे जो उपवास करू पण आहेत ना, आमच्या इकडे उपवास करू असतो गुढीपाडव्याला. तर उपवास करू म्हणजे आपले जे पूर्वज आहेत ना तर ते मेलेले आहेत, तर त्यांच्या नावचं एकतरी म्हणजे दुसरा कोणी पण व्यक्ती आहेत ना जेव घालायचा आणि देवाला पण निवड ठेवायची. तर सुरुवातीला देवाला निवड ठेवायची आणि नंतर मग जे उपवास करू आहे त्यांना जेव घालायचं.
तर हे बघा, आता भजी तळून झाली आहेत माझी. आता मी इथे घेणार आहेत निवद करून, देवासाठी जे निवद आहेत ना ते मी इथे बनवणार आहेत. आणि हे बघा, सार पण इथं साराला मस्त तरी आली आहेत, सार पण झाला आहेच. आणि मी आता इथे बनवून घेत आहे देवाला निवद. तर अशा पद्धतीनं थोडं थोडं पीठ घेऊन प्रत्येक पिठाचे म्हणजे पिठाला छोटं छोटं लाटून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये असं पुरण ठेवत आहेत. आणि हे पुरण पॅक करून आपण परत थोडासा मोठासा असा निवद लाटून घेऊयात. तर इथे मला सर्व अकरा निवद करायचे आहेत, तर अकरा निवद इथे मी लाटणार आहेत. हे बघा, तर असं पॅक करून घ्यायचं आहे पुरण घालून, कारण की पुरणाचेच निवद बनवतात. म्हणजे कुठला माझं कसं आहे, कुठला पण सण असला ना तर मी थोडं फार पुरण घालून पुरणाचे देवाला निवद बनवत असते. साध्या चपाती किंवा साध्या पिठाचे निवद मी देत नसते. तर हे बघा, आता हे सर्व निवद आहेत ना आपण मस्त बनवून घेऊयात आणि नंतर देवाकडं पण जायचं आहे, खूप उशीर झाला आहे. तर इथे बघा, ही माझी मुलगी पण मला मदत करू लागत आहेत. ती पण बोलली मम्मी मी पण करते म्हण म्हटलं कर म्हटलं मला थोडीशी मदत. आणि आता मी इथे पुरणाच्या पोळ्या ज्या आहेत त्या पण बनवून घेत आहेत. तर हे बघा, मी अशा पद्धतीनं बनवते. म्हणजे इथे दोन दोन छोटे छोटे जे गोळे आहेत त्याचे मी इथे अशा पद्धतीनं दोन पुऱ्या बनवून घेते, दोन छोट्या छोट्या. आणि त्यानंतर याच्यामध्ये पुरण भरून मी त्याची पोळी बनवणार आहे. तर हे बघा, मी अशाच पद्धतीनं पुरणाच्या पोळ्या बनवत असते. म्हणजे आमच्या इकडे अशाच पद्धतीनं पुरणाच्या पोळ्या बनवतात. हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पुरण. अगदी शेवटपर्यंत पुरण भरून घ्यायचं आहे, कारण की मग अशी मस्त पोळी होते. तर हे पुरण भरून घेतलं आहे आणि आता जे दुसरं आहे लाटलेलं छोटंसं, तर मग ते पण त्याच्यावरून अशी आपण टाकून घेऊयात दुसरी छोटी पोळी पण. आणि हे बघा, त्याला मस्तपैकी हाताने असं दाबून दाबून घ्यायचं, कारण की फुटू नये म्हणून. आणि छो थोडंसं पीठ टाकून घेऊ आपण वरतून आणि अगदी हलक्या हातानं अशी जी पोळी आहे ती आपण लाटून घेऊयात.
हे बघा किती मस्त अशी छोटी गोल अशी पोळी बनवून तयार झाली आहेत. आणि आता तवा पण गरमच आहे, तर आपण ही पोळी आता तव्यावर टाकून घेऊयात. हे बघा किती मस्त अशी पोळी बनवून तयार येत नाही इथे. तर तुमच्या इकडे पण गुढीपाडव्याला काय बनवतात, म्हणजे पुरणपोळी बनवतात की दुसरं काही, तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा इथे पोळ्या करून येत ना तवा तव्यावर सारखं तेल टाकून खूपच असा तेलकट झाला आहे तवा, थोडासा काळा पण झाला आहे, कारण की तेल भर म्हणजे तेलाचा वापर करून पोळ्या वगैरे भाजल्या जातात ना, तर त्याच्यामुळे तवा असा होत असतो. आणि हे बघा आता पोळीला आपण वरतून पण तेल लावून घेऊयात आणि थोडीशी पोळी भाजली की आपण तिला पलटून घेऊयात आणि परत दुसऱ्या साईडनं पण तेल लावूयात. आणि आता इथे मी आणि माझा मुलगा आम्ही चाललो आहोत देवाला निवद घेऊन. तर हे बघा आता आलो आहोत इकडे देवाकडे निवद ठेवायला. तर ह्या आई माऊली आहेत, म्हणजे साती आसराया. तर ह्या सात जणी आहेत आणि म्हसोबा आठवा. तर असे आठ आठ निवद नाही ठेवू म्हणून नऊ निवद आणले जातात.
वर जाऊन टाकला असता.
तर नऊ दहा निवद लागतात, भरपूर इथे निवद आणले जातात आमच्या इकडे.
वरती जाऊन टाकला असता.
तर इथे शेताच्या साईडला आहे. तर आता हे निवद ठेवूयात, त्याच्यानंतर नारळ पण फोडूयात. पाणी घालून घेते मी सुरुवातीला.
कोणी?
काय रे घरी समय घरी म्हणजे मस्त आले काय काय म्हणाले कोणाची? हा काय म्हणते?
इकडे उभं राहा ना असं.
नाही काय काल आज आज लावले ते नव्हते लावले ना?
आपलं कुठे? आपलं नारळ कुठे?
हम्म, लावले लावले. अरे पण फेवरेटच आहे ना रे मोहनबाई. अरे जाऊ दे, याच्यात राहणे जाऊ दे. त्यांनी किती येतो पाणी हळूहळू काढला.
हे नारळ फोडतो. बंद कर.
आता निवड ठेवून झाले आहेत आणि चालू आहोत घरी. आणि माझा मुलगा आहेत ना, त्याच्या खिशामध्ये पैसे होते, म्हटलं मग त्या देवापुढे ठेव, कारण तिथं एक पूजा पण मांडलेली होती, सत्यनारायणची पूजा होत असते. तर तो परत गेला होता पैसे ठेवण्यासाठी, म्हणून मी इथे रस्त्यामध्ये उभी होते, कारण घरी जाऊन पण जेवण वगैरे करायचं होतं.
आणि आता चाललो आहोत घरी.
साडे अकरा पावणे बारा झाले होते. आणि आता हे बघा आलो आहोत घरी आणि अशा पद्धतीने इथं ताट मी तयार केलं आहे पुरण. तर गुढीपाडव्याचं जेवण करायला तुम्ही सर्वांनी या आणि तुमच्या इकडे काय बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी स्वयंपाकात बनवले आहेत, हा आहे सार, त्याच्यानंतर ही आहेत खीर. मी खिरीची रेसिपी तुमच्यासोबत नाही शेअर केली. आणि भजे, कुरडई, पापड, लिंबू, भात आणि ही पुरणाची पोळी. तर अशा पद्धतीने छान असा स्वयंपाक केला आहे. आता आम्ही सर्व जेवण करून घेतो. आणि दुसरं म्हणजे उपवास करू जेवायला आले होते, पण इतकी घाई होती ना, तर मी तो व्हिडिओ नाही शूट केलेला. तर ठीक आहे, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता मी जेवण करून घेते, तुम्ही देखील जेवायला.